नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलसारखी मशरूम मसाला किंवा मशरूमची ग्रेव्ही कशी करायची ते पाहणार आहोत. खरं तर मशरूम हा भारतीय प्रकार नाही आहे, म्हणजे आपण रेग्युलर खात नाही, त्यामुळे आपल्याला वाटते की करायची पद्धत वेगळी असेल, पण असं काही नाही. इथं मी तुम्हाला अगदी साधी व सोपी पद्धत सांगणार आहे. तुम्हाला वाटेल बाकीच्या भाज्यांपेक्षा मशरूम खूप सोपी आहे आणि अगदी पटकनसुद्धा तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया. तर यासाठी काय काय लागते ते पाहूया. मी इथं एक वाटी ताजं दही घेतलेलं आहे आणि अडीचशे ग्रॅम मशरूम घेतलेला आहे, त्याच्या साली काढून घेतलेला आहे. एक कांदा घेतलेला आहे, तळून घेतलेला आहे. नंतर एक टोमॅटो, आला आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि कोथिंबीर, कुकिंग किंग मसाला, गरम मसाला एक चम्मच घेतला आहे, एक चम्मच धनिया पावडर आणि दोन ते तीन चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक चम्मच हळद. पहिल्यांदा आपण मिक्सरमध्ये टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट वाटून घेऊ. काचेच्या भांड्यामध्ये मी इथं मशरूम टाकते, नंतर दही, टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट, आलं आणि लसूणची पेस्ट, हळद, नंतर काश्मीरी मिर्च पावडर, कुकिंग किंग मसाला घालू, त्याच्यानंतर गरम मसाला आणि धनिया पावडर, चवीनुसार मीठ. सर्व साहित्य मशरूमला लावून घेऊ. ऑलमोस्ट अस्सी ते नव्वद टक्के साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आपण सगळं साहित्य मशरूमला लावून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकून अर्धा तास असंच मुरवत ठेवू. आता आपण भाजीला सुरुवात करू. तर तेल आपलं तपलंय, यामध्ये घालूया खडे मसाले. एक मी दालचिनी घेतलेली आहे तोडून आणि एक चक्रफूल आणि एक जावित्री, एक चम्मच जिरं घालू. आता गॅस कमी करू. यामध्ये काश्मीरी मिर्च पावडर घालू, म्हणजे ग्रेव्हीला रंग चांगला येतो. थोडंसं मिसळून घेऊ आणि यामध्ये मशरूम घालू. आता याला चांगलं दोन मिनिटसाठी हलवत राहू. मी दोन मिनिट चांगला परतून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे आणि याच्यावर झाकून याला दहा ते बारा मिनिट मध्ये आचेवर शिजवून घेतलेला आहे. दहा ते बारा मिनिट भाजी झाकून शिजवली आहे. मध्ये मध्ये मी फक्त काय केलं, एक ते दोन वेळा याला हलवून घेतलं आणि हे बघा काय मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि थोडासा वरतून कोथिंबीर घा टाकू.
मशरूम शिजायला फार मोठा वेळ लागत नाही, लगेच पटकन शिजतो. आता गॅस बंद करू. आपल्याला हा मशरूम मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बटर पोळीसोबत पण खाऊ शकता, अगदी काहीच नाही तर करायचं तर फुलकेसोबत पण खाऊ शकता, त्यानंतर तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता. कसाही खा, चवीला चांगलाच लागतो, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्ही बघितलं आपण काही केलं नाही, मशरूममध्ये कांदा टोमॅटोची पेस्ट आणि काही मसाले घातले आणि त्याला शिजवायला ठेवलं आणि कुठल्याही झंझटशिवाय मस्त ही मसाला ग्रेव्ही मशरूम तयार झाली. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. अगदी मस्त रंगसुद्धा बघा काय सुंदर आलेला आहे, चवीला सुद्धा चांगली लागते आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली. पुन्हा भेटू अशा छान रेसिपीवर, तोपर्यंत धन्यवाद.